तसंच म्हणते
तर आता नऊ वाजल्यात बघा आणि आताशी माझा स्वयंपाकाला सुरुवात ला करायला लागले, मी स्वयंपाक करायला लागले. तर अगं अगं काय केलं मी, चांगलं पीठ मळलंय मळलंय का तू पीठ का टाकलं त्याच्यावर?
अगं ते काढ. मम्मी मम्मी
अगं मी गोळा करते, तू कशाला हे करते? तर मी चपात्या करायला लागले होते, ही म्हणते मम्मी मी भाजू लागते.
मम्मी मम्मी
मी नको म्हणलं तरी ऐका नाही म्हणते, पटकन उरकून तुला उभा राहू वाटताना ना मम्मी. म्हणले मी किचन कट्ट्यावर बसते भाजते म्हणते चपात्या.
मम्मी
म्हणून तिला येतात बघा भाजायला, लाटा येतात पण उशीर लागतो. काय
मम्मीकडे का माझी नवी सायकल हा
दाखवले व्हिडिओत मगाच्याच. हा खेळा इथं हॉलचं दार लावून खेळ. ह्यांनी मसाला टाकायला गेलात बघा.
मम्मी मी हात धुतलाय.
आणि मला भाकरी करायच्या होत्या. शंभू पण बघा भाकर खात नाही, राधू पण खात नाही, मग चपात्या करा म्हणलं. तर शेजारच्या आजीने दिलाय बटाटा बघा, त्यांचं मोठं कॅन्टीन आहे ना इथं शाळेमध्ये, कॉलेज बघा मोठं असते तर व्हीपीच्या शाळेमध्ये.
मम्मी ह्याला तेल लाव आता.
तर मग पराठे करा म्हणलं, कधी तर कणिक मळली नुसतं भरून लाटायचं, हे पण म्हणले करवा मग आवडतं त्यांना खाताना शंभू हे सगळे. तेल लावायचं पराठा तर करताना नाही चपातीला, आता चपाती बनवते तिकडं सर मी गॅस चालू करते.
हा चपाती बनवते मी. छान दोन मिनिट.
हो हॉलमध्ये जा खेळाय बाळा पण. तर चला घेते आवरून, भाजी बनवायची अजून.
दूध मै बाबा दीदी मी दूध.
भांडे सगळे घासून घेतलं, निम्म्या अर्धी लावली रॅकला.
मम्मी मम्मी नाही हा खित सगळीकडे पाहिले खित चाकाला.
हा हं राहून राहून पोट दुखतंय बघा अजून, कंबर दम खाय नाही, चालायचंच आपलं काय करता आता. कवर बाहेर नका आणायचं सारखं सारखं. दोन तीन दिवस झालेले खर्च होतोय ह्यांचा पण, सारखं बाहेरनं खायला आणतात काय पण. शंभूने तर मग अशी फुलंही आणल्यात फ्रीजमध्ये ठेवल्यात, बसत नव्हती, बळच घाटणे सोडून सोडून ठेवलंय, माळवं तर सगळं संपलंय. राधूची चपाती झाली का राधू? व्हायला लागली. तू भाज, मी कना कना लाटते बाळा.
तर बघा आता आम्ही इथं पराठा बनवायला सुरू केलाय आणि हे इथं बघा मी माझी चपाती केलेली आहे. कशी गोल आले नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
पराठा छान भाजला का?
मम्मी तर पराठा केलाय. मम्मी हा पहिलाच पराठा आहे.
बघा पहिलाच आहे. बोलो म्हणलं ह्यांना खावा.
पराठा कशा सोबत खाते? सॉस सोबत पण खाते, त्या बटाट्या सोबत पण खाते. चला पराठा खायला.
थांब, सायकलचे काग काढू गॅसला.
नका काढू, घाण झाल्यावर पुन्हा तेवढं कागदावर लागते घाण. होय मम्मी.
आता मी ह्याच बटाटा परतणार आणि दोन भाकरी करणार, खायला देणार आहे.
आणि ते खाणार. मला ही खायची आहे लगेच.
सकाळ ते बटाटा चांगला राहणार नाही, सकाळचा बटाटा असतो.
मी केलंय, मीच परतले माझ्या हाताने.
मामा दादा कधी येतोय काय माहिती.
ते नाही ना ये की मामा
तर माझ्या सायकलला मला पुसायचं नाही.
तुझ्या नाही आपल्या म्हण आम्हाला दोघांना आणले.
मस्त असा पराठा भाजला बघ, किती छान भाजला.
बघितलं का नाही?
हम्म. मम्मी असं बघ ना, असं शूट करताना लय छान वाटतं. दुसरा पराठा.
तर मग
चला मी आता आता फटफट तोपर्यंत बाय बाय. काय घातल्यात
तर आता बघा राधू चालली जयंतीला. आज आहे रविवार आणि शंभू संघा जयंतीला चालली राधोडी. आणि ओम पण महाग लागला, पण उद्या ओमचं पेपर त्याच्यामुळे ह्याला काय लावायचं नाही. तर शंभू पण यायला लागल्यात बघा, हे चौकात आहेत.
या
कवर दाखवतो बाबा आता दाखवले प्रत्येक आता ते रोज दाखवते तरी तसाच करतोय, असू दे त्याला कवती काढतोय आणलंय ते.
रोजच्या व्हिडिओ मध्ये असणार त्याची सायकल.
आणि आपलं जुन्या सायकलला खेळतोय. ह्याला म्हणलं तू राडा घातला तूच आवरायचा. मी स्वयंपाक करून थोडा आराम केला. मग त्याने उगाच उगा कागद केल्यात घरात.
मी आवडते.
नको राहू दे, जेवण करतो. जेवण आहे सकाळपासून. ओम पण जेवण आहे सायकलीच्या नादात. माझा पसारा सारा तसाच आहे इकडं. मी आज शेवग्याची शेंग केलती, तात्पुरता थोडा स्वयंपाक केला, जेवायला कोणी नाही आज. शंभू पण चालले जयंतीला, राधू पण चालले. ह्यांनी पण जेवण केले, मी पण केले. शंभू आला जेवण करते राधू संग. बघा पसारा माझा.